The Daily Update News. विवेकानंद विद्यालयात अवतरले पोस्ट ऑफिस निमित्त डिजिटल युगात पत्राचे महत्त्व स्पर्धेचे. आजच्या मोबाईल, ईमेलच्या काळात घरगुती पत्रव्यवहार जवळजवळ बंद झालाय. मुलांना पोस्टमॅन नावाची व्यक्तिरेखा पाहायलाच मिळत नाही. गावातील चौका चौकात ठेवलेल्या लाल रंगाच्या पोस्टाच्या पेट्याही अदृश्य झाल्यात. पोस्ट कार्ड, अंतर्देशीय पत्र, तार म्हणजे काय ते नव्या पिढीला माहितीच नाही. अशावेळी मुलांची डाकघर नावाची संकल्पना स्पष्ट व्हावी या दृष्टीनं तेथील विशुद्ध विद्यालयाद्वारा संचालित विवेकानंद विद्यालयात एक आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. डाक विभागाच्या ढाई आखर पत्रलेखन मोहीम 2024 अंतर्गत लेखनाचा आनंद, डिजिटल युगात पत्राचे महत्त्व या विषयावरील स्पर्धेच्या निमित्तानं शाळेमध्ये सामूहिक पत्रलेखन उपक्रम राबवण्यात आला. यवतमाळ डाक विभागाचे अधीक्षक गजेंद्र जाधव, जनसंपर्क निरीक्षक सुनील रोहनकर, विपणन अधिकारी चंद्रमणी लोखंडे व प्रशांत टोणे, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचे अमोल रंगारी यांच्यासह कांचन भोयर व राहुल झाडे हे दोन पोस्टमन शुक्रवारी दुपारी पोस्टाच्या पेटीसह शाळेत आले. डाक अधीक्षक गजेंद्र जाधव यांनी पत्राचे महत्त्व सांगून पत्राचे प्रकार दाखवत पोस्टाच्या विविध योजना विद्यार्थी व पालकांच्या हिताच्या कशा आहेत ते देखील समजावून सांगितलं. यावेळी मुलांनी स्पर्धेसाठीची पत्रे लिहून डाक विभागानं आणलेल्या लाल पेटीत टाकली. पोस्टाच्या तिकिटांचा संग्रह करण्याचा छंद पूर्वीच्या पिढीला जडलेला असायचा. अशा तिकिटांच्या संग्रहाला फिलाटेली म्हणतात. या संकल्पनेविषयी सुनील रोहनकर यांनी विद्यार्थ्यांना माहिती देऊन तिकिटांचं कलेक्शन दाखवलं. या संपूर्ण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापक मीनाक्षी काळे होत्या, तर अतिथी म्हणून पर्यवेक्षक विवेक अलोणी उपस्थित होते. शाळेच्या वतीनं डाक विभागातील सर्व अधिकाऱ्यांचे प्रारंभी घोषपथकानं स्वागत केलं. विवेक कवठेकर यांनी प्रास्ताविक, पूनम नैतान यांनी संचालन, तर संजय एवतकर यांनी सर्वांचे आभार मानले. एकाच वेळी शेकडो मुले प्रार्थनेच्या मैदानावर बसून पत्र लिहित आहेत, हे आजच्या काळातील दुर्मिळ दृश्य परिसरानं अनुभवलं. या उपक्रमाविषयी पोस्टांच्या अधिकाऱ्यांनीही आनंद व्यक्त केला. तर परीक्षेच्या काळातीलच पत्रलेखनाचा प्रश्न माहिती होता. प्रत्यक्षात पत्र कशी होतात ती लाल रंगाची पत्रपेटी पहिल्यांदाच अनुभवायला मिळाली, असं म्हणून या आगळ्या वेगळ्या अनुभवाबद्दल आनंद व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.